काका खासदार झाले आणि थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचले. प्रसंगी तहान भूक विसरून योजनांच्या पूर्णत्वासाठी रात्रंदिवस काम सुरू झालं आणि केंद्र तसंच राज्य शासनाच्या माध्यमातून हजारो कोटींचा निधी मंजूर करून रखडलेल्या पाणी योजनांना गती मिळाली. एकोणीसशे शहाण्णव साली टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यापासून दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे अठरा वर्षात केवळ एकशे पस्तीस किलोमीटर लांबीचे कालवे आणि फक्त तीस टक्के पंप कार्यान्वित झाले होते. परंतु काकांच्या कारकिर्दीत केवळ केवळ चार वर्षात दोनशे बारा किलोमीटर लांबीचे कालवे पूर्ण झाले आणि नव्वद टक्के पंपगृह अगदी पूर्ण क्षमतेनं सुरू झाली. घाटमाथ्यावरचा दुष्काळ कायमचा संपवण्यासाठी टप्पा चार आणि पाच कार्यान्वित करण्यात आला. काकांच्या प्रयत्नातून या प्रकल्पाचं पाणी लाभक्षेत्रातील सगळ्याच तालुक्यात पोचलेलं आहे. संजय काकांच्या विकास कामांचा हा झंझावात असाच सुरू ठेवण्यासाठी चला पुन्हा एकदा संजय काकांना खासदार बनवूया. भाजपा, शिवसेना, आरपीआय, रासप, रयत क्रांती संघटना, लोकजनशक्ती आणि मित्र पक्ष या महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका रामचंद्र पाटील म्हणजेच संजय काका यांना प्रचंड मताने निवडून देऊया. संजय काकांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.